महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या सर्व महिलांसाठी आता एक सर्वात मोठी आणि दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता बघा, ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळालेला नाही, बघा अशा लाडक्या बहिणींना आता ते जून महिन्याचे 1,500 रुपये व जुलै महिन्याचे 1,500 रुपये असं एकूण 3,000 रुपये मिळणार आहे, अशी माहिती बघा आदितीताई तटकरे व देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. आता बघा, एक सर्वात महत्त्वाची बातमी आहे, म्हणजे की अनेक दिवसापासून लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न आहे, जुलै महिना तर आता संपून गेलेला आहे, परंतु जुलै महिन्याचा हप्ता काय लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. आता तो कधी होणार त्याबाबत एक सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. आता ती काय बोललेली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांनी तात्काळ या ठिकाणी हप्ता जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहे, परंतु हप्ता कधी जमा होणार ते आपण लगेच या ठिकाणी आता पाहणार आहोत. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार आहे. आता काय बोललेले आहे देवेंद्र फडणवीस ते लगेच आता पाहून घेऊया. तर रक्षाबंधनाच्या निमित्ताने खास भेट मिळणार आहे. बघा, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी याबाबत या ठिकाणी थेट बँकांना आदेश दिले आहे. तुम्ही ज्या 13व्या हप्त्याची वाट पाहत आहात, बघा आता ती प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. म्हणजे की आजपासून पात्र बहिणींच्या खात्यामध्ये टोटल 3,000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, 2 हप्ते काही बहिणींना एकत्र मिळणार आहे. आता ज्या बहिणींना जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांना आता 2 हप्ते एकत्र दिले जाणार आहे, अशी माहिती या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. आता लक्षामध्ये घ्या, या ठिकाणी राज्यामधील 2 कोटी 52 लाख पात्र बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित केली जाणार आहे. या यादीतील बहिणींनाच या ठिकाणी पैसे मिळणार आहे. अनेक पुरुषांनी आणि अनेक नियमांमध्ये न बसणाऱ्या बघा बहिणींचे अर्ज अपात्र करण्यात आलेले आहे. बघा, तुमचा अर्ज अपात्र आहे का नाही हे तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पैसे मिळण्यासाठी तुमच्याला तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करून ठेवायचे आहे, तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम दिली जाणार. बघा, मागील हप्त्यांचे काही अपात्र लोकांनी लाभ घेतला होता, त्यामुळे सर्व अर्जांची सखोल आता पडताळणी करण्यात आली होती. ही छाननी आता 31 जुलै रोजी पूर्ण झाली असून आजपासून निधी वितरणास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. बघा, सरकारी कर्मचारी नसलेल्या, 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या, बघा आयकरदार नसलेल्या बहिणींनाच या योजनेचा लाभ मिळेल. बघा, अपात्र बहिणींकडून पैसे वसुली केली जाणार अशी महत्त्वाची माहिती सरकारने दिलेली आहे. बघा, SBI bank, बघा जी काय SBI bank आहे, पोस्ट बँक आहे, बघा आता आणि इतर जे काय सर्व जे काय सरकारी व खाजगी बँक आहे या बँकांमध्ये पैसे जमा होणार. पण काही जुन्या बँकांमध्ये जिथे आधार कार्ड लिंक होत नाही तिथे पैसे येणार नाही. महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यामधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम मिळणार आहे. म्हणजेच की बघा, आज आहे 9 ऑगस्ट. बघा, आता 9 ऑगस्ट असल्यामुळे आता लक्षामध्ये घ्या, आज 9 ऑगस्ट तर उद्यापर्यंत किंवा आज रात्रीपर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम दिली जाणार, अशी महत्त्वाची माहिती देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली आहे. बघा, सर्वात मोठी बातमी या ठिकाणी आज समोर आलेली आहे. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही प्रकारे 2100 रुपयाची वाढ बघा लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात आलेली नाही. फक्त आणि फक्त 1500 रुपये प्रमाणेच तुम्हाला हप्ता मिळणार, अशी महत्त्वाची माहिती सरकारने दिली आहे. तर बघा, लक्षामध्ये घ्या. तर ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.